उमरखेड कृषीउत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी कृष्णा पाटील देवसरकर तर उपसभापती श्रीपाल आडे यांची निवड. उमरखेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणूक 31 मे रोजी पार पडली होती. त्यात भाजप प्रणित वसंतराव नाईक सहकारी पॅनलचे 18 पैकी 11 उमेदवार यांचा दणदणीत विजय झाला होता. दिनांक 11 जून रोजी सभापती पदाच्या निवडणुकीत कृष्णा पाटील देवसरकर यांची सभापतीपदी तर श्रीपाल आडे यांची उपसभापती म्हणून नियुक्ती झाली. उमरखेड शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, भारतीय जनता पार्टीचे यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांचा मोलाचा वाटा असून येणारी प्रत्येक निवडणूक आम्ही जिंकणार असा दावा नितीन भाऊ भुतडा व माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांनी केला. या मिरवणुकीत संपूर्ण कार्यकर्त्यांचा उत्साह दिसून आला.
हा, बोला.
संपन्न झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, सत्यशोधक असे सर्वजण एकत्र येऊन आम्ही जी स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी विकास आघाडी बनवली होती, त्या आघाडीला मतदार मायरूपी जनतेने बहुमत दिलेलं आहे आणि आज सभापती आणि उपसभापती पदावर वसंतराव नाईक शेतकरी विकास आघाडीचे दोनही संचालक या ठिकाणी निवडून आलेले आहे. त्या सर्व संचालकाचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि मतदारांना विश्वास देतो की जी पत कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेडनं गमावलेली आहे, ती पत पूर्ववत करण्याच्या दृष्टीनं निश्चितपणानं वसंतराव नाईक शेतकरी विकास आघाडीचं संपूर्ण संचालक मंडळ या ठिकाणी कार्यरत राहील. आज या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रूपानं तालुक्यातील आणि मतदारसंघातील पाचवी सहकारी संस्था ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात या ठिकाणी मायबाप रूपी जनतेनं दिलेली आहे. त्याबद्दल जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि जनतेला ही ग्वाही देतो की निश्चितपणानं तुम्ही ठेवलेल्या विश्वासावर भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी संस्थावरील संचालक मंडळ कुठल्याही पद्धतीचा तडा जाऊ देणार नाही. निश्चितपणानं डबघाईस आलेला या सर्व संस्था पुन्हा एकदा नावारूपास आणण्याचं काम आमचं संचालक मंडळ या ठिकाणी करेल.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीवर दोन्ही सभापती व उपसभापती आज ह्या ठिकाणी विजयी झाले आहेत. येणाऱ्या काळामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो काही आम्हाला विकास करावा लागेल तो निश्चित ह्या ठिकाणी मतदार बांधवांनी आम्हाला बहुमत दिल्यामुळं येणाऱ्या काळात निश्चित आम्ही त्यांचा मान सन्मान राखून विकास करू आणि मायबाप बंधू आणि भगिनींना ह्या ठिकाणी बहुमतानं आम्हाला विजयी केलं, त्याबद्दल सर्वांचे ह्या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.